नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नंदापुर येथे कुस्तांची आमदंगल. सावनेर तालुक्यातील नंदापुर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही तान्हा पोळ्याच्या पर्वावर कुस्तांच्या आमदंगलीचे आयोजन करण्यात आले. भरत नंदीग्राम व्यायामशाळा व ग्रामस्थांच्या वतीने या आमदंगलीचे आयोजन करण्यात आले. आखाड्याचे सरपंच मनोज बनसोड यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आनंदराव चौधरी, तुलशीदास पाटील, दिवाकर ढोके उपस्थित होते. आमदंगलीत परिसरातील पहिलवानांनी सहभाग घेत आपल्या कलेचे प्रदर्शन केले. उत्कृष्ट पहिलवानांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. रामदास कोमटे व अशोक मुरकुटे यांनी पंच म्हणून जबाबदारी सांभाळली. कार्यक्रमास विशाल कोमटे, सौरभ ढोके, अनिल येलेकर, छत्रपाल कोमटे, धोंडबा मोजनकर, उज्ज्वल कडू, लोकेश कोमटे, श्लेष मुरकुटे, मयूर चटप, रोशन येलेकर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.